शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर पालेभाज्या मार्केट मेथी, शेपू, कोथिंबीर बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोथिंबीरच्या आवकेचा आढावा घेतला तर कोथिंबीरची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळते, परंतु बाजारभाव सम समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. मेथीच्या आवकेत मोठी घट पा घट पाहायला मिळते. शेपूची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. धना, मेथी, शेपूचे लिलाव ठीक सात वाजता चालू होतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. मेथी बाजारभावात आज मोठी तेजी पाहायला मिळाली. मेथीची आवक घटून बाजारभाव कडाडल्याचे पाहायला मिळतात. कोथिंबीरमध्ये अशोका कोथिंबीरची आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. गावठी कोथिंबीर तुरळक आवक पाहायला मिळते गावठी कोथिंबीरची. हो ना, काय भाव झाला कोथिंबीर?
सोळाशे अकरा.
सोळाशे अकरा झाले. गावठी आहे का चायना आहे?
चायना.
चायना आहे का अशोका?
अशो अक्षय.
अक्षयचे आहे. सोळाशे अकरा रुपये झाले. किती आहेत मला आज?
दोन हजार.
दोन हजार आहे काय?
जोड आहे.
कोणतं गाव तुमचं?
जारकरवाडी.
जारकरवाडी. बाकीच्या कोथिंबीर काय निघाल्यात?
आहे अं, आठशे, हजार, बाराशे, तेराशे.
आपली सोळाशे अकरा झाली. सोळाशे अकराच्या पुढे आहेत का बेटा?
हायेस्ट आपले तर हायेस्ट.
आपलंच हायेस्ट. मेथ्या काय झाल्या सांगता येतील का?
मी त्या तीन हजारापर्यंत.
तीन हजार पर्यंत आहे मेथ्या. कुठपासून आहेत?
त्या पंधराशे.
पंधराशे पासून. शापा काय झाल्यात?
शापा तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे.
काय नाव आपलं?
शिवाजी बंडू ढोबळे.
आजच आणली का काल होती?
आजच आणले.
आजच आणलेली आहे. संपली का आहे अजून?
अं, आहे अजून पण दहा बाराचा टाईम आहे.
दहा बारा दिवस टाईम आहे. दुसरा प्लॉट सोळाशे अकरा झाले. कोथिंबीर अशोका सोळाशे अकरा रुपये प्रति शेकडा शंभर जोडी. धन्यवाद. मेथी तीन हजार रुपये प्रति शेकडा शंभर जोडी, तीन हजार रुपये. सुपर क्वालिटी तीन हजार रुपये मेथी. कोथिंबीर बाराशे रुपये, बाराशे रुपये बीड झाले कोथिंबीर. मेथी अठराशे बारा रुपये, अठराशे बारा रुपये बीड झाले मेथी. कट साईज जुडा आहे, अठराशे बारा कट साईज जुडा आहे. मेथी एकोणीसशे रुपये बीड झाले, एकोणीसशे रुपये प्रति शेकडा शंभर जोडी, एकोणीसशे रुपये मेथी. शेपू आठशे तीस रुपये बीड झाले, आठशे तीस रुपये शेपू. अशोका एकोणीसशे रुपये, अशोका कोथिंबीर एकोणीसशे रुपये.
कोथिंबीर अकराशे रुपये. नाही नाही, घरी यायचंय. अकराशे रुपये कोथिंबीर. टावर. अशोका कोथिंबीर एक हजार अकरा, एक हजार अकरा बीड झाले अशोका कोथिंबीर.
कोणची?
कोथिंबीर अशोका पंधराशे रुपये, पंधराशे रुपये बीड झाले अशोका कोथिंबीर. कोथिंबीर कोथिंबीर अशोका सहाशे रुपये बीड झाले. अशोका कोथिंबीर सहाशे रुपये. अशोका कोथिंबीर सहाशे रुपये बीड झाले, सहाशे रुपये अशोका. चौदाशे नव्वद अशोका कोथिंबीर चौदाशे नव्वद रुपये बीड झाले अशोका आहे. सतराशे रुपये मेथी, सतराशे रुपये बीड झाले, सतराशे रुपये मेथी. मेथी तेवीसशे रुपये बीड झाले, तेवीसशे रुपये प्रति शेकडा, शंभर जोडी. शेपू चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न रुपये बीड झाले शेपू. अशोका कोथिंबीर बाराशे रुपये, बाराशे रुपये बीड झाले अशोका कोथिंबीर. तिची कोथिंबीर अशोका अठराशे रुपये, अठराशे रुपये बीड झाले. शेतकरी सूरजदादा गांजाळे, आडतदार, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. अठराशे रुपये बीड झाले कोथिंबीर अशोका. मेथी चौदाशे रुपये बीड झाले, चौदाशे रुपये मेथी.